साताऱ्यातील ड्रग्ज प्रकरणात एकनाथ शिंदेंवरील आरोप आता राजकीय आहे, असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी स्पष्ट केलंय. सातारा ड्रग्ज प्रकरणामध्ये एकनाथ शिंदेंना गोवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. शिंदे आणि त्यांच्या कुटुंबाचा ड्रग्ज प्रकरणाशी संबंध नाही, असंही ते म्हणाले. विरोधकांनी आता सातारा ड्रग्ज प्रकरणावरून एकनाथ शिंदेंना लक्ष्य केलं होतं.
जाणीवपूर्वक राजकीय दृष्ट्या कुठेतरी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींचं नाव आणण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे, तो चुकीचा आहे, तो निषेधार्ह आहे. कुठल्याही पद्धतीनं आतापर्यंतचे जे काही एव्हिडन्सेस आहेत, त्यात त्यांचा किंवा त्यांच्या परिवाराचा या ठिकाणी कुठलाही संबंध दुरान्वयानेही आलेला नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी दिशाभूल करून अशा पद्धतीनं बादराड संबंध जोडायचा हे काही योग्य नाहीये. या संदर्भात पूर्ण चौकशी आम्ही करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.